तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, एस टी महामंडळ भरती जाहिरात जे मित्रांनो ते प्रकाशित झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती एस टी महामंडळ भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ दररोज मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आता आपलं Telegram जॉईन जॉईन नसेल तर Telegram जॉईन करा, कारण की मित्रांनो तिथे तुम्हाला पी डी एफ आणि सर्व जे माहिती राहते मित्रांनो भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे आणि या भरतीमध्ये जागा किती निघाला आहे व तशाच प्रकारे या भरतीमध्ये तुम्हाला मासिक वेतन काय मिळणार आहे, म्हणजे सर्व संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ जे ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं Maharashtra state road transport corporation Satara recruitment दोन हजार चोवीस. तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर I T I course केला असेल तर तुमच्यासाठी एक खास अन संधी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या अंतर्गत मोठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. ही भरती सातारा विभागाची होणार आहे असून नुकतीच एस टी महामंडळाने अधिसूचना जाहीर केली आहे. व तशाच प्रकारे जागा बघू शकता, मोटर मेकॅनिकल वाहनसाठी बघू शकता चाळीस जागांची भरती झालेली आहे. आणि मोटर वाहन body builder sheet metal worker तीस जागांची भरती आहे ते झालेली आहे. आणि ॲटो इलेक्ट्रिशियन बघू शकता त्याच्यासाठी पण तीस जागांची भरती आहे ते झालेली आहे. वेल्डर बघू शकता दोन जागांची भरती आहे ते झालेली आहे. आणि टर्नर तीन जागांची भरती आहे मित्रांनो मित्रांनो ते झालेली आहे. प्रतिशन व वातानुकूलीकरण यांच्यासाठी पण जागांची भरती आहे ते सहा जागांची भरती जी आहे ते झालेली आहे. एकूण रिक्तपदी बघू शकता एकशे पंचेचाळीस जागांची भरती आहे मित्रांनो ते झालेली आहे. आणि मानसिक वेतन बघू शकता मोटर मेकॅनिकलसाठी बघू शकता आठ हजार पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि मेकॅनिकल डिझेल बघू शकता सात हजार सातशे रुपयापर्यंत तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि मोटर वाहन बॉडी बिल्डर सीट मेटल वर्करसाठी बघू शकता सात हजार सातशे रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि ॲटो इलेक्ट्रिशियन बघू शकता आठ हजार पन्नास रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि वेल्डर बघू शकता सात हजार सातशे रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि टर्नल बघू शकता आठ हजार पन्नास रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. आणि प्रतिशन व वातानुकूलीकरण यासाठी बघू शकता सात हजार सातशे रुपयाची यांचं वेतन मिळणार आहे तुम्हाला. आणि नोकरी ठिकाण बघू शकता सातारा, सातारामध्ये हे जे नोकरी आहे मित्रांनो ते होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.